नमस्कार, माझं नाव namdev daurkar. मी आज Madhavbaugला आमच्या आईवडिलांच्या सोबत फॉलोअपसाठी आलेलो आहे. कारण हे Madhavbaug हे असं आहे का हृदयविकारासाठी आणि डायबिटीससाठी, डायबिटीस आणि ब्लड प्रेशरसाठी आज मी वाचून होतो म पेपरमध्ये, परंतु मी आजही नवी मुंबईतनं जवळच आहे. अशी परिस्थिती असताना मी इथं माझ्या आईला थोडंफार छात दम लागायचं, छातीत दुखायचं, ते सांगितलं तर का मला तिथं तिथं थोडंफार एन एन्जिओप्लास्टी करायला लागेल, त्याचं एन्जिओग्राफी करायला लागेल. परंतु मी इथं आणली रोहित साने सर आणि डॉक्टर दीपाली देशमुख मॅडम आणि पाटील सर इथं चांगली स्टेटमेंट दिली. आणि आम्ही त्यावेळेला दोन वर्षापूर्वी येऊन इथं आईचं आणि वडिलांना मी वडिलांना पण ॲडमिशन घेतलं आणि चांगलं झालं. आज आज जवळजवळ त्यांचं वय पण आईचं माझ्या एकाहत्तर वर्ष आहे, बा वडिलांचं अठ्ठ्याहत्तर वर्ष आहे, परंतु व्यवस्थितपणे चांगलं आहे. आणि त्या उद्देशानं इथला स्टाफ आणि इथली सिस्टीम आहे ती चांगली आहे. Madhavbaug हे आयुर्वेदिकसाठी आता मी आईचं बायपास पण केले असते, एन्जिओग्राफी केली असते, पण ते एकदम व्यवस्थित नसते झाली आजपर्यंत. आज जे झालं हे चांगल्यासारखं झालं. आणि आईला एवढे सात दिवस ॲडमिट करून वडिलांना आणि त्याच्यासोबत मी पण आधीमध्ये यायचो, मला अतिशय आनंद वाटलं ह्या वगैरे. आणि लोकांनी पण विचार करायला पाहिजे, कारण इथं पथ्य पाळणं महत्त्वाचं आहे. जेवढी डॉक्टरची ट्रीटमेंट आणि पथ्य पाळणं महत्त्वाचं आहे, ह्या गोष्टी सर्वही ह्या उपस्थित करणं घेणं गरजेचं आहे. आणि जर आपल्याला हृदयविकाराचा झट कोणाला त्रास होत असेल तर खरोखरच इथं येऊन एक अनुभव करून घ्या. मी सांगतोय म्हणून नाही, तुम्ही तुमचा अनुभव घ्या. इथं पर परप्रांतीत लोकं येतात, परदेशातले लोकं येतात, नवी मुंबईतलीच नाही तर महाराष्ट्रातली नाही तर प्रत्येक राज्यातले लोकं येतात, उत्तर प्रदेश, बिहार, इतर सर्व स्टेटमध्ये भारतातले लोकं येतात आणि चांगलं आनंद लुटून जातं. पण इथं असा येणारा माणूस येताना रडून जातो, पण जाताना पण हसून जातो, हे महत्त्वाचं आहे. कारण मी बघितलं ह्या सिस्टीम, म्हणून काही जास्त सांगत नाही, परंतु लोकांनी जनतेने ह्या Madhavbaugला एकदा भेट देऊन आणि त्या आरोग्यासाठी हे करणं गरजेचं आहे. हे आहे.
बोला तुम्ही आता बोला, कसं वाटतं?
हॅलो, माझं रत्नाबाई धर्मा डावरकर, माफे गावाचं नाव, नवी मुंबई, ठाणे. हॅलो, यो माधव माझे देवाचा एक प्रकारे स्थान आहे. हां हां, याची लय सेवा भारी आहे. हां हां, रोहित सर, दीपाली मॅडम लय चांगले आहे. तीन जाम सोय केली आमची, एकदम व्यवस्थित व्यवस्थित झालो आम्ही, नाही व्यवस्थित घरी गेलो चांगला.
हे बघ. घे आहे बाबा, घे घे घे. मला चांगलं वाटलं, बस एवढं चांगलं इथं आल्यावर चांगलं.
आलो, मला चांगला वाटला.